सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात पावसाचे पाणी साठून राहिल्याने प्रवाशांना वाहतुकीस अडथळा. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात अवकाळी पाऊस पडल्याने पाण्याचे तळे साचले आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रवाशांना मोठ्या प्रमाणात पाण्यातून रस्ता शोधत प्रवास करावा लागत आहे. तर मोठ्या प्रमाणात बॉम्बे रेस्टॉरंट चौकात वाहतुकीचे प्रमाण अधिक प्रमाणात असून या ठिकाणी पावसाचे पाणी खड्ड्यात साचून राहिल्याने प्रवाशांना पाण्यातून मार्ग काढणे अवघड झाले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. प्रशासन याकडे वेळोवेळी दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे सातारा शहरातील नागरिक व प्रवासी संतापजनक प्रतिक्रिया समोर येत आहे. वेळीच बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील साचलेल्या पाण्यात योग्य तो मार्ग न काढल्यास या ठिकाणी मोठा गंभीर अपघात होण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवली जाते.
मी इथे खेड ग्रामपंचायतीत न्यू विकासनगरला राहायला आहे. अ, साताऱ्यातला हा मुख्य प्रवेशद्वारच म्हणलं जाईल, जे आपले बॉम्बे रेस्टॉरंट चौक आहे. आज अ, इथे सकाळी पाऊस चांगला झालेला आहे. अवकाळी अवकाळी पावसामुळे आज अ, इथे बॉम्बे रेस्टॉरंट चौकात सगळीकडे पाणी झालेलं आहे. आता इथे महत्त्वाची गोष्ट अशी झाली की आर टी ओ ऑफिसने आणि आपल्या महारा आर टी ओ ऑफिसने इथं मध्येच अ, चार महिने झालं एकेरी वाहतूक जी पहिली चालत होती, जी साताऱ्यात जाणारी वाहतूक होती, ती इथं डाव्या साईडनी बालाजी हॉटेलपासून नेलेली आहे. आणि ह्यामध्ये आता इथं पाऊस झाल्यामुळे आता इथं खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यामधनं रस्ता झालाय का रस्त्यात खड्डा झाला हेच कळत नाहीये आणि प्रशासना पण ह्याच्यावर काही दखल घेत नाहीये. मगाशी त्या खड्ड्यामध्ये पूर्णपणे पाणी साठलेलं आहे आणि त्या पूर्ण खड्ड्यातनं जाणारं जे पाणी आहे त्याच्यात आता दोन मुली गाडीवरनं पडलेल्या आहेत, मी समक्ष बघितलेले आहेत. त्यामुळे आमचे मित्र आहेत ह्या मी बोलवून घेतलं आणि त्यांना ही दखल घ्यायला लावलेली आहे. तर कृपया याची दखल घ्यावी आणि सहकार्य करावा करावे प्रशासनाने.
तसेच येथील स्थानिक रहिवासी असून इथं आपण आज या ठिकाणी बघू शकता पाठीमागे बॉम्बे रेस्टॉरंट चौक मावशी पेट्रोल पंपाच्या इथून ते बॉम्बे रेस्टॉरंट हॉटेलपर्यंत जो काही रस्ता आहे तो निकृष्ट दर्जाचा आहे आणि दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाणी इथं साचत असून या पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे इथल्या स्थानिकांना तसेच रहिवाशांना एम I D सीतून येणाऱ्या वर्गाला, कामगार वर्गाला नाहक त्रास होतोय आणि इथे वारंवार अपघात होत असतात. वारंवार अपघातामुळे इथं वादविवादाचे प्रसंग उद्भवतात. पोलीस प्रशासन असून देखील नसल्यासारखे आहे. इथं वाहतुकीचे कोणतेही ताळमेळ नाही आहे आणि आम्ही पाठीमागे सुद्धा वाहतूक शाखेला विनंती केली होती की ही रस्ता ताबडतोब तुम्ही दुरुस्त करा. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन रस्त्याचं डांबरीकरण केलं. पण हा दर सहा महिन्याला जो प्रॉब्लेम आहे पावसाळ्याचा, की पावसाळा आल्यानंतर इथं दोन दोन फुटाचे खड्डे पडतात, यात नाहक एखाद्याचा जीव जाऊ शकतो. आणि याच्या अगोदर सुद्धा इथं बरेच अपघात झालेले आहेत आणि इथं तात्काळ यंत्रणा अशी कोणती नाही आहे. इथं वाहतूक कोंडी सुद्धा तुम्ही बघू शकता. जास्तीत करून सायंकाळी चार नंतर जी वाहतूक कोंडी असते, वाहतूक कोंडी असताना इथं कोणताही म्हणजे कशाचा कोणाला ताळमेळ नसतो. लोक कशी येतात जातात, जो तो आपापल्या म्हणजे घरी जात असतात, याच्यामुळे जास्त त्रास झाला आहे. तर माझं संबंधित विभागांना सांगणं आहे की संबंधित वाहतूक विभाग असेल, वाहतूक शाखा असेल, नगरपालिका प्रशासन असेल, एस टी महामंडळ असेल, पाटबंधारे खाते असेल, रस्ते विकास महामंडळ असेल, यांना सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी. तसेच जी वाहतूक वळवण्यात आलेली आहे ती वाहतूक पूर्ववत जशी होती सा सातारा सोलापूर सातारा सोलापूर महामार्ग तो मोकळा करून द्यावा, ही माझी वाहतूक शाखेला विनंती असेल.
चार महिने झाला पूर्ववत झाले.
आणि या गोष्टीला चार महिने झालेले आहेत. शिवजयंतीपासून त्यांनी वाहतूक शाखेने वाहतूक मार्ग इकडे वळवला आहे. अपघात एकही झालेला नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की वाहतूक शाखा अपघात एक पर्यंत आजपर्यंत एक पण वाहतूक अपघात झाला नाही, त्यामुळे आम्ही ह्या रोडने वाहतूक वळवली. पण माझा असा प्रश्न आहे की वाहतूक जरी वळवली तरी हे जे वारंवार अपघात होतात इथं किंवा अपघाताचं ठिकाण आहे, आता पावसाळा सुरू झालाय, पावसाळ्याचे मोठे मोठे खड्डे पडतात, यात जर अपघात झाला आणि एखाद्याला एखाद्याला वादविवाद झाला, भांडणं झाली, वादविवाद झालं, एखाद्याचा अपघातात जखमी झाला तर याला जबाबदार कोण?
रो, रोज होणारा त्रास होणार आहे हा. जीव गेला.
हा माझा वाहतूक शाखेला आणि इथल्या प्रशासनाला प्रश्न आहे.
आज पाणी इथे साठले आणि पोलीस पोलीस भवन आपले पोलीसवाले सगळे तिकडे उभे.
आणि पाणी इथलं बोलतात की ते
बोला बोला बोला.
बोलू तर वाहतूक शाखेने लवकरात लवकर तसेच इथल्या प्रशासनाने लवकरात लवकर या पाण्याचा निचरा करावा. आणि हे पाणी जे आहे पावसाचं सांडणा सांडपाणी हे दरवर्षी इथं प्रॉब्लेम आहे, हा इथल्या स्थानिकांना त्रास आहे, हा लवकरात लवकर याचा पाण्याचा निचरा करावा ही विनंती.
मी विकास पवार, इथला रहिवासी आहे. इथं बॉम्बे रेस्टॉरंट चौकात ट्रॉफिक इकडं वळवल्यामुळं पाण्याचं इथं ढोस साठलेलं आहे. त्यात पाण्यात खड्डे आहेत, ते काही खड्डे दिसत नाहीत, त्यामुळं अपघात अपघाताचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर त्याच्यावर प्रशासनानं काहीतरी तोडगा काढावा अशी आमची नागरिकांची मागणी आहे.